नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये maharashtra police bharti सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. मित्रांनो, हा प्रश्नपत्रिकेचा आपला 9वा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण maharashtra police bharti 2025 साठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न रिव्हिजन म्हणून पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. PDF download करण्यासाठी marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन जॉईन करा. आणि मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत ते आपल्याला पोलीस भरती प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली असेच व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतीय नागरिकांच्या डॅश अधिकारांचा समावेश घटनेच्या विभाग 3 कलम 14 ते 18 यामध्ये केलेला आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, कारण हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील घेतलेले आहेत. प्रश्न समजावून घ्या. प्रश्न काय आहे? भारतीय नागरिकांच्या डॅश अधिकारांचा समावेश घटनेच्या भाग 3 कलम 14 ते कलम 18 मध्ये करण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 तर समानतेचा. लक्षात ठेवायचं मित्रांनो, भारतीय नागरिकांच्या समानतेचा अधिकारांचा समावेश जो आहे तो भाग 3 कलम 14 ते कलम 18 मध्ये केलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, ज्या स्नायूद्वारे आपल्या शरीराच्या हालचालींवर आपल्या मनाप्रमाणे नियंत्रण ठेवता येते त्याला डॅश असे म्हणतात. या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या दिलेली आहे. व्याख्या म्हणण्यापेक्षा काय की एका आपल्याला स्नायू जो आहे त्याची व्याख्या आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपण स्टेट बोर्डच्या पुस्तकातील जशास तसा घेतलेला आहे. विज्ञानावर आधारित हा प्रश्न आहे. ज्या स्नायूद्वारे आपल्या शरीरांच्या हालचालींवर आपल्या मनाप्रमाणे नियंत्रण ठेवता येते त्याला काय म्हटलं जातं? त्याला ऐच्छिक स्नायू असं म्हणतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, गीता रहस्य या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये लेखक आणि त्यांचं जे साहित्य आहे किंवा त्यांची जी कादंबरी आहे यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकीच ही एक महत्त्वाची कादंबरी आहे पहा, गीता रहस्य. तर या कादंबरीचे लेखक कोण आहेत? लेखक आहेत गीता रहस्यचे ऑप्शन क्रमांक 3 लोकमान्य टिळक यांनी लिहिलेली कादंबरी आहे पहा गीता रहस्य. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि मी तो मिळवणारच, ही घोषणा खालीलपैकी कोणी दिली होती? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी एक नारा किंवा एक घोषणा आहे. ती घोषणा अशी आहे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे किंवा अधिकार आहे आणि मी तो मिळवणारच, ही घोषणा ही कोणी केली होती? तर मित्रांनो, ही घोषणा केलेली आहे बाळ गंगाधर टिळक यांनी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यावरती आपण जे बाळ गंगाधर टिळक आहेत यांच्याविषयी आपण महत्त्वाची काही माहिती देखील घेतलेली आहे, त्याचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6 आहे, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी 8 ऑक्टोबर 2024 रोजी कोणते धोरण जाहीर केले होते? या ठिकाणी प्रश्न हा महत्त्वाचा आहे, केंद्रीय मंत्रीवर आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री कोण आहेत? नितीन गडकरी यांनी 8 ऑक्टोबर 2024 रोजी एक धोरण जाहीर केलं होतं. तर ते धोरण कोणतं होतं? तर त्या धोरणाला म्हटलं जातं पहा हमसफर धोरण. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स 2024चा प्रश्न असणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणी आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाह मान्यता देणारा कायदा पास केला आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. आपल्या संस्थानामध्ये आंतरजातीय विवाह मान्यता देणारा जो कायदा आहे तो खालीलपैकी कोणी पास केला होता? तर तो केला होता छत्रपती शाहू महाराजांनी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, बाळांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती आहे? पहा, बाळांनो हा जो शब्द आहे या शब्दात असणारी आपल्याला काय विचारलंय की विभक्ती कोणती आहे. मित्रांनो, मराठी व्याकरण जे आहे ना हे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा घटक आहे आणि येत्या 30 जुलैपासून आपण डेली मराठी व्याकरणाचा एक महत्त्वाचा घटक पूर्णपणे डिटेल्समध्ये घेणार आहोत. म्हणजे त्यामध्ये परीक्षेमध्ये ते प्रश्न कसे विचारले जातात, कोणते प्रश्न विचारले जातात आणि त्याच्या महत्त्वाच्या व्याख्या कोणत्या आहेत हे आपण पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बाळांनो या शब्दात असणारी आपल्याला विभक्ती विचारलेली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर यामध्ये संबोधन आहे. लक्षात ठेवा बाळांनो, या शब्दाला संबोधनाचा नो हा प्रत्यय लागलेला आहे. बाळांनो हा जो प्रत्यय आहे तर हा संबोधनाचा प्रत्यय आहे आणि संबोधन विभक्तीला एक वचनामध्ये प्रत्यय येत नाहीत, म्हणजे हे संबोधन आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1973 मध्ये भारतातील वाघांची संख्या वाचवण्यासाठी खालीलपैकी कोणता प्रकल्प सुरू करण्यात आला होता? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न 2019ला वनरक्षक भरतीमध्ये जशास तसा विचारला होता. हाच प्रश्न आपल्याला TCS पॅटर्नमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. या वाघांची संख्या वाचवण्यासाठी कोणता प्रकल्प सुरू करण्यात आला होता? तर त्या प्रकल्पाचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 2 व्याघ्र प्रकल्प. तर यावर अजून एक प्रश्न विचारला जातो, व्याघ्र प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर 1973 या वर्षापासून तो सुरू करण्यात आला. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जागतिक साक्षरता दिवस दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? मित्रांनो, आपल्याला दिनविशेष हा जो घटक आहे ना तर हा देखील खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण दिनविशेषवरती आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न हमेशा विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी आपण पूर्ण वर्षाचे जागतिक आणि राष्ट्रीय दिनविशेष घेतलेले आहेत, त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जागतिक साक्षरता दिवस जो आहे तर हा 8 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 11 आहे, मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क्स मिळाले नाहीत. या विधानातील अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या वाक्यामध्ये कोणता अव्ययाचा प्रकार आहे हे आपल्याला सांगायचं आहे. वाक्य परत एक वेळा पहा, मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क्स मिळाले नाहीत. तर या वाक्यामध्ये अव्ययाचा प्रकार कोणता होईल? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, तर उभयान्वयी अव्यय असणार आहे. कारण पहा या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय हे जे आहे हे परंतु हे उभयान्वयी अव्ययाच्या न्यूनत्वबोधक प्रकारामध्ये येतं, परंतु या शब्दावरून आपल्याला उभयान्वयी अव्यय आहे असं दिसून येतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या स्टार्टअप कंपनीने मानवी मेंदूत शस्त्रक्रियेद्वारे चिपचे प्रत्यारोपण केले आहे? हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. पहा टेक्नॉलॉजीवरती आधारित आहे. तर खालीलपैकी अशी कोणती कंपनी आहे त्या कंपनीने मानवाच्या मेंदूमध्ये ऑपरेशनद्वारे एक चिपचं प्रत्यारोपण केलेलं आहे? तर ती कंपनी आहे ऑप्शन क्रमांक 3 न्यूरालिंक ही कंपनी आहे. आणि या कंपनीच्या संबंधित आपल्याला व्यक्ती देखील विचारले जातात. तर या कंपनीच्या संबंधीमध्ये पहा एक व्यक्ती आहे इलॉन मस्क. इलॉन मस्क कधी कधी आपल्याला व्यक्ती दिलं जातं आणि कोणत्या कंपनीशी संबंधित आहे असं सुद्धा प्रश्न विचारलं जातं. तर इलॉन मस्क कोणत्या कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? टेस्ला, दुसरी आहे पहा न्यूरालिंक, तिसरी आहे पहा स्पेस एक्स आणि चौथी जी कंपनी आहे त्यांची आहे कंपनी the boring. ही ज्या चार कंपन्या आहेत या चार कंपन्यांशी संबंधित आहेत पहा इलॉन मस्क. आणि त्यांची पाचवी महत्त्वाची जी कंपनी आहे ती म्हणजे आहे यक्स. तर यक्सचंच जुनं नाव काय आहे तर ट्विटर. ट्विटर त्यांनी विकत घेऊन त्याचं नाव बदललं आणि त्याचं नाव ठेवलं आहे यक्स. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, केंद्र सरकारने कोणत्या ठिकाणचे नामकरण श्री विजयापुरम असे केले आहे? या ठिकाणी परत एक वेळा नाव बदललेला आपण प्रश्न घेतलेला आहे पहा. तर खालीलपैकी असं कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणाचं नवीन नाव श्री विजयापुरम असं केलेलं आहे, ते ठिकाण कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर पोर्ट ब्लेअर हे जे बेट आहे किंवा पोर्ट ब्लेअर जे आहे याचं नाव केंद्र सरकारने बदलून श्री विजयापुरम असं केलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, कोणत्या ठिकाणी मराठी तितुका मेळावा विश्व मराठी संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. 2023 2024 वर इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे. खालीलपैकी असं कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी मराठी तितुका मेळावा विश्व मराठी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे? तर ते ठिकाण आहे वाशी ठिकाण आहे नवी मुंबईमधील. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, मराठी भाषेमध्ये आणि, व किंवा अथवा हे शब्द सामान्यतः डॅश म्हणून वापरले जातात. पहा मराठी भाषेमध्ये कोणते कोणते शब्द आहेत? आणि, व, किंवा, अथवा हे शब्द काय म्हणून वापरले जातात? तर या शब्दांना काय म्हटलं जातं? उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपण व्याख्या पाहिली उभयान्वयी अव्ययाची. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन शब्द किंवा दोनपेक्षा अधिक शब्द तसेच दोन किंवा त्यापेक्षा अधिक वाक्य यांना जोडणारा जो अविकारी शब्द असतो त्याला म्हटलं जातं उभयान्वयी अव्यय. आणि यामध्ये आणि, व, किंवा, अथवा, परंतु हे जे शब्द आहेत हे दोन वाक्यांना जोडतात म्हणून यांना उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, सर्वोच्च न्यायालय ज्या कायद्यांवर कार्य करत आहे ते कायदे भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? कार्य करते म्हणजे पहा असा शब्द आहे तो कार्य करते, ते कायदे भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4. तर जपान हा जो देश आहे, जपान या देशाकडून सर्वोच्च न्यायालय ज्या कायद्यांवरती कार्य करत आहे ते कायदे भारतीय संविधानाने घेतलेले आहेत जपान या देशाकडून. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, पुढील 10 वर्षांसाठी रस्ता सुरक्षेसाठी कृती आराखडा स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पहा करंट अफेअर्स 2024-2025 वरती हा प्रश्न आधारित आहे. पुढील 10 वर्षांसाठी रस्ता सुरक्षेसाठी कृती आराखडा स्वीकारणारे देशातील पहिले राज्य जे आहे ते ठरले आहे राजस्थान. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, मुघल सम्राट अकबरच्या दरबारातील मुख्य 9 सदस्यांना नवरत्न असे म्हणतात, त्यात खालीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? यामध्ये बिरबल, राजा भारमल, तानसेन आणि राजा मानसिंग यापैकी कोणाचा समावेश केला जात नाही? तर यामध्ये ऑप्शन क्रमांक 2 राजा भारमल जो आहे हा अकबराच्या मुख्य सदस्य म्हणजे जे नवरत्न होते त्या नवरत्नामध्ये येत नाही. बिरबल, तानसेन आणि मानसिंग हे तिघही जे आहेत तर हे नवरत्नामध्ये यांचा समावेश होत होता, पण राजा भारमल हा नव्हता. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 19 आहे, मिलिंद या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा मिलिंद या शब्दाला समानार्थी नसलेला म्हणजे हे जे 4 शब्द आहेत त्यापैकी 3 शब्द मिलिंद या शब्दाचे समानार्थी आहेत, पण पंकज हा जो शब्द आहे ना मित्रांनो, तर हा कमळ या शब्दाशी समानार्थी शब्द आहे. मिलिंदमध्ये पहा भ्रमर, अली आणि भुंगा हे समानार्थी शब्द आहेत आणि पंकज हे कमळाला समानार्थी शब्द आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा पय, पय म्हणजे काय आहे? पाणी, दूध, गोरस. यानंतर पहा आहे पाणी, पाण्यासाठी समानार्थी शब्द पहा जल, उदक, तोय, अंबू, जीवन आणि वारी. आणि पंकज हे जे आहे हे कमळासाठी समानार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 20 आहे, राष्ट्रपती राजवट एखाद्या राज्यामध्ये जास्तीत जास्त किती वर्ष लागू करता येते? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. एखाद्या जर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट जर लागू करण्यात आली तर ती जास्तीत जास्त किती वर्षापर्यंत करता येते? तर ती करता येते पर्याय क्रमांक 2, 3 वर्ष. लक्षात ठेवा, मॅक्सिमम किती? मॅक्सिमम 3 वर्षांपर्यंत राष्ट्रपती राजवट जी आहे ती एखाद्या राज्यामध्ये लागू करता येत असते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे आहेत महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. या 20 पैकी आपल्याला किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये डाउनलोड करायची असेल तर marathi naukri नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.